बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील उमदी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेमध्ये संस्थेच्या विविध व्यवहारासंदर्भात चर्चा करण्यात आली. आगामी काळामध्ये संस्थेच्या ठेवी आणि कर्ज वाटप आणि विविध योजनांसंदर्भात माहितीही देण्यात आली आणि तशा पद्धतीचे ठराव देखील या ठिकाणी घेण्यात आले. या कार्यक्रमासाठी उमदी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन बाबू कोरबू, व्हाईस चेअरमन महादेवप्पांना होर्तीकर, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा श्रीमती रेश्माक्का होर्तीकर, संस्थेचे व्हाईस चेअरमन रेवाप्पांना लोणी, त्याचबरोबर ॲडव्होकेट चन्नाप्पांना होर्तीकर, संस्थेचे सेक्रेटरी अरविंद सौदी, त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ आणि संस्थेचे कर्मचारी बरोबर शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना संस्थेचे व्हाईस चेअरमन महादेवप्पा होर्तीकर.
हजर असलेले सर्व सभासद बंधू आणि भगिनी आणि संस्थेवर अपार अगदी म्हणजे प्रेम करणारे संस्थेचे हितचिंतक वर्ग, ಈ ಮೊದಲ ಪ್ರತಿಷ್ಠ ಅವತ್ತು ಏನ್ ಸಭಾ ಆಯ್ತು, ಆ ಸಭಾದಾಗ ನಿರ್ಣಯ ಆಗಿತ್ತು ಕಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಮಂಜಸಲೆ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಸಂಚಾಲಕರು, ಚೇರ್ಮನ್ರು, ವೈಸ್ ಚೇರ್ಮನ್ರು, ಕರ್ಮಚಾರಿ ಎಲ್ಲಾರು ಕೂಡಿ ಅದ್ರ ವಸೂಲಿ ಸಲುವಾಗಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಕೈಯಿಂದ ನೀವು ಠರಾವ್ ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ರಿ. ಯಾರ ಮ್ಯಾಗ ಕಾಯ್ದೆಶೀರಿ ಕಾರ್ವಾಯಿ ಮಾಡಬಾರ್ದು, ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ದು ಇದು ತಾಲೂಕಾನೇ ಜತ್ ತಾಲೂಕಾ, ಇದು ದುಷ್ಕಾಳ ಜಿಲ್ಲಾದಾಗದ. ನಮ್ಮ ತಾಲೂಕನೇ ದುಷ್ಕಾಳಿ ತಾಲೂಕದ ಇದು. ಅದಕ್ಕೆ ಈ ಬಹಳ ಅಗದಿ ಜನರ ಮ್ಯಾಗ ಏನೋ ಒಂದು ಬರ್ಡನ್ ಬರ್ಲಾರ್ದೇನೆ ಸಂಸ್ಥಾಪಕರು ಹಿಂದಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಅದೇ ಸಂಸ್ಥಾ ಸ್ಥಾಪನೆ ಆಗೋ ಮುಂದೆ ಅದೇ ನಮ್ಗೆ ಒಂದು ಉದಾಹರಣೆ.